काल मुंबईमध्ये वर्णीच्या दोन सभागृहामध्ये वेड्यांची जत्रा भरली होती सगळे वेडे एकत्र येऊन मी बाजूवाल्यांपेक्षा किती मोठा वेळा आहे ही सांगण्याची स्पर्धा त्या सभागृहामध्ये लागलेली जनतेच्या न्यायालयात जनता की अदालत नावाने धमक्या देणं शिव्या शाप देणं एवढा एक कार्यक्रम काल सुरू होता आता मला उद्धव ठाकरेला विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीची केस पण जनतेच्या न्यायालयामध्ये चालवतील का मग जयदेव ठाकरे काय बाजू होती ती पण यापुढे एकदा तरी जनतेच्या न्यायालयामध्ये सभागृह बुक करून बाळासाहेबांची प्रॉपर्टी कशी हडप केली ती केस जरा जनतेच्या न्यायालयामध्ये चालव ना आणि मग दिशा साल्यान आणि सुशांत सिंग राजपूत ची केस ती पण आता जनतेच्या न्यायालयामध्ये आपण चालू आहे का काही जनतेच्या न्यायालयामध्ये निवडकच केस चालणार मग विलय चोधाजी आणि हे सगळे जन जे काही कोर्टात गेले त्याला मी विनंती करीन की चला जनतेच्या न्यायालयामध्ये दिशा चाल्यान आणि सुशांत सिंग राजपूत बरोबर की जी काय हत्या झाली ती ही केस आपण जनतेच्या न्यायालयामध्ये चालू आणि मग दूध का दूध पाणी का पाणी जनतेच्या समोर होऊन जाऊ ना आमच्या संघाने राहुल नावेकरजीना ते अध्यक्ष म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या चौकटीमध्ये राहून तेनी निकाल दिला आता त्याची डिग्री तपासायची भाषा संजय राजेराम राऊत सकाळी करतो घरच वकील आहेत का तुझ्या राहुल काहुल दानवेकरजीकडे कायद्याचे घरे घ्यायला बसायचा विचार द्या आदित्य ठाकरेला मग तेव्हा राहुल जाणवेकरची डिग्री का तेव्हा विचारलं नाही का तुमची डिग्री खरी आहे का खोटी आहे उद्धव ठाकरे ने सांगेन सोप्या शब्दात का विषय केव्हा कधीच्या आदित्य ठाकरेच तुम्ही लग्न कराल पुरुषाशी त्या महिलेशी मी विचारणार नाही पण जेव्हा पण होईल तेव्हा त्याला मॅरिज सर्टिफिकेट लागतं जे काही तुम्ही घटनेमध्ये बदल केले ज्या संविधान वाचवण्याची भाषा तुम्ही जी करता त्या संविधानामध्ये तरतुदी आहे जे जे बदल घडलेले आहे ते त्या त्या संस्थेला कळवायला लागतं या बॅनराच्या कपिल सिब्बलला समुदाय मातो श्री आहे त्या अनिल परबला या गोष्टी नाही करणार संजय राजा रामराव बोलतो संजय राजा रामराव सकाळी लग्नावर काही लग्न केल्यावर अनिवर्सरीला कळवायला लागत नाही आता संजय राजाराम राऊतनी लग्नावर बोलावं हे म्हणजे ांनी ब्लू फ्ल कशी बनवावी ह्यावर बोलणार काय काय कार्यक्रम केलेले आहेत त्याच्या सगळ्यांचे मॅरेज सर्टिफिकेट आहेत का आणि पक्षांतरची सवय आमच्या नार्वेकरजींना आहे मग तुला पण घर बदलण्याची सवय आहे ना त्या सगळ्याचे पुरावे सगळ्यांची नोंद तू मॅनेज कोर्टामध्ये करतोस का दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःची लायकी काय याबद्दल थोडे तरी विचार करावा उद्धव ठाकरे बोलतात सगळा पुली बाजूला करावा संरक्षण बाजूला कराव आणि शिंदे साहेबांनी आणि नार्वेकरांजी लोकांमध्ये येऊन उभं आणि लोकांच्या लोकांनी ठरवावं काय शिवसेना कोणाची आणि ज्या उद्धव ठाकरेला मानेवरच्या मच्छर मारायला माने येत नव्हतं ज्या उद्धव ठाकरेला पायावर उभं राहण्यासाठी दोन दोन माणसं लागायची तो जेव्हा धमक्याची भाषा करतो ना तर शाळेतला मुलगा पण त्यांच्या घाबरत नाही एवढं मी तुम्हाला विश्वास दे आणि टाकतो मैदानात यायचं असेल ना तर काय आणते सगळ्यांचे संरक्षण आणि मग होऊन दे एकदा या मैदानात मामाला पण बघू जेणे आयुष्यामध्ये एक साधी एक केस घेतली नाही त्या उद्धव ठाकरेच्या मनगटात किती ताकद आहे हे आम्हाला पण बघून द्या सरोदे नावाचे वकील कोणतरी आणले नाही मी ओळखतो त्यांना पुण्यातले आहे ट्रिब्युनलचे केसेस लढवतात आता या असीम सरोदेच्या अजून एक माहिती तुम्हाला सांगतो की ह्याच असीम सरोदेने अरबी समुद्रामध्ये येणाऱ्या शिवस्मारकाला विरोध विरोधाची केस चालवली म्हणजे शिवरायांच्या स्मारकाला विरोध करणारा वकील हा आता उद्धव ठाकरेंचा वकील झालेला आहे ही यांच्या शिवरायांवर यांची निष्ठा आणि प्रेम म्हणून मी उद्धव ठाकरेला सांगेन आता पुढच्या जनता न्यायालयाची तारीख किंवा केस ही बाळासाहेब प्रॉपर्टीची एकदा होऊन दे जनतेच्या समोर होऊ नये आणि दुसरी केस एक दिशा साल्यान आणि सुशांत सिंगची मर्डरची केस होऊन दे आणि होऊन दे जनतेच्या समोर बघू काय करायचंय मग धन्य ना। उद्धव ठाकरेने असं म्हटलं की माझं पद अवैध होतं मग मातोश्रीवरती श्रीमती अमित शहा युतीसाठी आले होते ते चालले होतं तसे त्यांनी एक लक्षात घ्या उगम ठाकरे मी इलेक्शन कमिशन मध्ये काय काय नोंदवलंय काय काय नाही नोंदवलंय हे आता बाहेर आलेलं आहे बाळासाहेबचं सुपुत्र म्हणून भारतीय जनता पक्षाचे सगळे वरिष्ठ आमचे नेते त्याला नेहमी सन्मान करायचे मातोश्रीला पण सन्मान करायचे आणि बाळासाहेबांच्या सन्मानामुळे या सगळ्या गोष्टी एवढी इज्जत उद्धव ठाकरेला मिळायची पण शेवटी जेव्हा पक्ष कसा चालवायचा ही था? काय ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नव्हती ती खरं तर ह्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कौतुक करायला हवं की साहेबांनी शिवसेना प्रमुख पद स्वतःकडे ठेवलं असले तरी सगळे अधिकार हे कार्यकर्णीला देऊन ठेवलेले आणि हा उद्धव ठाकरे आल्यानंतर ह्याला पक्षाला पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड करून टाकायचं होतं म्हणून सगळे अधिकार कार्यकारणीचे काढून टाकले आणि पक्ष आपले ठरले म्हणून हे विषय तेव्हा जे उद्धव ठाकरेंनी करायला पाहिजे ते उद्धव ठाकरे ते अमित भाई आणि बाकीच्या भारतीय जनता पक्षाने काय करायला पाहिजे तुला तुझं घर चालवायला येत नाही तुला साधन तुला नाटकाचा भाऊ सांभाळायला येत नाही एक पण नातेवाईक तुझ्या बाजूला नाही तुला तुझ्या स्वतःच पक्ष चालवायला जमला नाही तू दुसऱ्यांवर काय बोट ठेवतो रश्मी ठाकरे असं म्हणाल्या की ज्यांच्यामुळे सॉरी शर्मिला ठाकरे असं म्हणाले ज्यांच्यामुळे दिग्गज सगळे नेते जे आहेत ते निघून गेले आता मात्र त्यांच्या हातातून पक्ष गेला असं शर्मिला ठाकरे म्हणाले एक सर्कल पूर्ण झालाय असं त्यांनी म्हटलं नियतीचा खेळ आहे कारण बाळासाहेबांवर प्रेम करणारे सगळे हे निष्ठावंत सैनिकांना दूर करून शिवसेनेला होता तो बाळासाहेबांच्या पूर्ण झालेला नाही हा बाळासाहेबांना उद्धव ठाकरेला लागलेला शाप आहे स्वतःच्या वडिलांचे जे काही हाल शेवटच्या काही महिन्यामध्ये या काट्याने केलं यामुळे बाळासाहेबांनी असंख्य शिवसेनेकांची काळजी घेण्यासाठी याला दिलेला शाप या आणि फोटोग्राफ आणि व्हिडिओ काय दाखवतो या नार्वेकरजींचा आणि ते काय काय अर्थ आहे म्हणून तो बाकी काय नाही सर जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर एक वादग्रस्त विधान केलं ते म्हणतात की न्याय व्यवस्थेत आरक्षणला देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ऐंशी टक्के समाजावर अन्याय केला तर जितेंद्र आव्हाड दिवसात शुद्धित असतात हे आता खरच संशोधनाचा विषय झालेला आहे कधी मुंबराबद्दल आपण अपब्द म्हणायचं कधी हिंदू धर्माबद्दल आपण शब्द म्हणायचं आता तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलण्याची हिंमत या असेल तर त्याला भर चौकात उभं करून पुढचा कार्यक्रम जनतेवर सोपवला हो पाहिजे राणेसाहेब ज्या प्रकारे पत्रकार परिषद झाली एकंदरीत या पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांवर टीका टीकापणी झाली तेका का, आ, हो ते का लवादाचे अध्यक्ष किंवा न्यायाधीशाच्या भूमिकेत होते किंवा कुठल्याही केसमध्ये न्यायमूर्ती असतात तर अशा प्रकारची टीका एकंदरीत तुम्ही या अनुषंगाने काही किंवा या अनुषंगाने काही विचार करताय का काय होत असेल ते आम्ही त्या पद्धतीने विचार करू पण एकंदरीत स्वतःची झालेली चूक किंवा त्या दोन्ही अनेक मी काढलेली उद्धव ठाकरेची विकेट किती चांगल्या पद्धतीने काढली हे प्रदर्शन करण्यासाठी ती खालची येण्याची यात्रा होती म्हणून कायदेशीर काय करायचे असं पुढे <coughs> पाहूया दोन हजार अठराची घटना जी आहे ती अवैध आहे असं तुम्ही म्हणताय मग शिंदेची घटना समोर आणू शकता का असंही आता सवाल उपस्थित आहे दोन हजार ची जे काही बदल तुम्ही केलेले होते ते इलेक्शन कमिशनला कळवायला पाहिजे होते तिथे पण अनिल परब सगळ्यांच्या समोर खोटं बोलत होता पत्रामध्ये नेमकं काय लिहिलंय हे संध्याकाळी नार्वेकरजींनी वाचून दाखवलं आणि परि का वाचून दाखवलं नाही लग्नामध्ये काही अगर बदल झाला असतील तर काही सुचवण्याचे काही मार्ग आहेत पण ह्या दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन जेवणाची ह्यांची सवय झालेली आहे आता म्हणून ह्या लोकांनी कदाचित सुचव वाटलं असेल ते सुचून फायदा नाही तिथे म्हणून ह्यांनी स्वतःने केलेल्या चुका हे दुसऱ्यावर लाडण्याची काहीच गरज नाही ते गी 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 आता शिंदेची घटना शिंदे घटना म्हणतात आता लक्षात घ्या शिंदे साहेबांकडे शिवसेना हा पक्ष आलेला आहे आणि हे लाईनिक शेवटसाठी किती लढले कोणी महत्व देत नाही एक दुसऱ्यांच्या शेवट पुसत बसून तिथे कोण भाव घेतोय त्याला संजय राऊत म्हणतात की लवकरात भाजपचा रामनाम सत्र होईल बरोबर तारीख आणि नाव नोंदवली गेलेली आहे त्यांनी भारतीय जनता पक्षाची चिंता करू नये त्याने असे म्हटलं की पुढील सहा महिन्यात भाजप राहणार नाही आणि राहिला म्हणजे राहिला तर संजय राजाराम राऊत राहील का हा खरं म्हटलं तर संशोधनाचा विषय आहे तर आम्ही ऐकलेलं आहे की माझ्याकडे अशी उरती उरती माहिती आलेली आहे की डॉक्टर स्वप्ना पाटकरला ईडी कडून सहन झालेला आहे चौकशीसाठी आणि लवकरच त्या चौकशी मधून खूप काही सत्य बाहेर निघणार आहे म्हणून भांडूपच्या देवान अडचणी देणार आहे एवढं नक्की दावोद्यावर हा जो आमचा बेबी पेंग्विन जो घरी पासून तो, तो वडवडतोय ला आमचे एकनाथ शिंदे साहेब असो आमचे उद्योग मंत्री असो हे गुंतवणूक काढण्यासाठी गेलेले आहेत आणि कालच मी कुठेतरी वाचले काहीतरी पहिल्याच दिवशी सत्तर हजार कोटीचे काहीतरी करार केलेले आहे दुसऱ्यांच्या बायका दुसऱ्यांच्या बायकांबरोबर बरप्पामध्ये खेळण्यासाठी ते लाल गेलेले नाहीये एवढी मनुष्य एवढी मनुष्य त्यांनी करू नये विजय वडेट्टरांनी ट्विट केलेलं आहे की महाराष्ट्रातले बरेच उद्योगातलं बॉलिवूड उत्तर प्रदेशच आहे सर्व सर्वातले विजय वडेट्टवारला अगर फिल्मफेअरचा पाठ पाहिजेत असेल तर अशा पद्धतीचं मागण चुकीचं आहे फिल्मफेअर अवॉर्ड हे सातत्याने विविध शहरांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये पहिल्यापासून होत असतं कधी गुवाहाटीला होतं, कधी दिल्लीला होत यावर्षी ते गुजरातला होत आहे त्यांना मागच्या कुठला तरी पास पाहिजे असेल तर मी करून पाठवून देतो करायची काय गरज आहे बाळ आणि स्कूल दोन्ही कसा हो तिथे <laughs> <laughs> ऐसा हाँ। है उद्धव ठाकरे की जनता की अदालत मतलब सारे पागल में आके मैं दूसरे से कितना बड़ा पागल हूँ वो बोलने का कल वर्ली में चालू हुआ था उद्धव ठाकरे को इतना ही जनता की अदालत में केस लगाने का शौक होगा तो मैं उसको बोलूँगा तो बाला साहब ठाकरे जी का जो तो प्रॉपर्टी की जो केस है जिसने उस, जिसमें उसने अपने सगे भाई को एक रुपया देते हुए सारी की सारी प्रॉपर्टी ये उद्धव ठाकरे और फैमिली ने हड़प सुना है वो भी केस जनता के अदालत में लगाए ना मैं खुद डोन का वापिस तबाग्रह उनको बुक करके देता हूँ या तो दूसरी अगर उनको केस लड़ानी है जनता की अदालत में तो जो नीलेष ओझा जी और बाकी पटिश्नर जो आज कोर्ट में लड़ रहे हैं वही दिशा साजन और सुशांत सिंह राजपूत की केस चलो जनता की अदालत में लगा के देखते है कि आदित्य ठाकरे उसमें स्मरण रहे की नहीं आदित्य ठाकरे ने गाय किया है कि नहीं आदित्य ठाकरे का मोबाइल टावर लोकेशन उस दिन आठ जून के वक्त दिशा साजन के साथ था की नहीं फिर था इंटरवेंशन डॉक्यूमेंट और ये सारा पटीशन चलो जनता के अदालत में चलते सारे के सारे सबूत जनता के अदालत में रखते इसलिए जो केस हमारे राहुल नार्वेकर जी ने सुप्रीम कोर्ट के आदेश के अनुसार सारी के सारी गाइडलाइन फॉलो करने के बाद वो क्राइटेरिया में बिठा के ही अगर उसका जजमेंट दिया होगा वो अगर आपके हिसाब से आया नहीं मतलब उद्धव ठाकरे के हिसाब से आया इसलिए वो जनता के अदालत में नहीं मगर उनका ये राहुल नारे जी ने उनके हिसाब से जजमेंट नहीं दिया तो फिर जनता की अदालत को इस तरीके का सिलेक्टिव <coughs> इलेक्टिव तरीके का काम जर चालेगा नाही लढाना आहे तो चलो हे सारे केसेस जनताच्या अदालत को लाया था जनताच्या अदालत में दुःख का दुःख पणी का पणी सुशील कुमार शिंदे ने कर्ता गौरवस्फोट केले आहे की माझा जरी दोन वेळा पराभव झालेला असला तरी सुद्धा रणिती आणि मला भाजपची ऑफर आहे असे एक मोठं विधान त्यांनी केलेला आहे त्यामुळे आपण ते विषय ऐकलं नाही पण आता सुशील कुमार शिंदे जींना कदाचित भूलगी परत दोन हजार चोवीस ला निवडून येणार नाही अशी शाश्वती बसली असते कारण काँग्रेसचं दुकानच बंद झालेलं आहे म्हणून अप्रत्यक्ष पद्धतीने प्रणी पाठवण्याचा प्रयत्न असू शकतो वरिष्ठ काँग्रेसचे नेते लाईन मध्ये आहेत चर्चा तर तो काँग्रेसचं दुकानच आता बंद झालेलं आहे ना ज्या मणिपूरची आतापर्यंत चर्चा आज संजय राजाराम राऊत करायचा एक तुम्ही लोकांनी एक पण विचारलं नाही त्या मणिपूर मधून राहुल गांधी चालून येतात यांचं म्हणणं मणिपूरमध्ये जाऊ शकत नाही तिथे गाडपोळ होते तिथे असत त्या मणिपूर मधून राहुल गांधी चालत काय येतो पत्रकार परिषद काय घेतो सुखरूप दुसरीकडेच पळतो तरी कोण काय विचारत नाही म्हणून काँग्रेस नावाचं दुकान बंद झालेलं आहे आता हे जे लाईनीत जी राग लागली आहे त्याला कसं कसं घ्यायचं ते आता आमचे वरिष्ठ ठरवतात